Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी नगर परिषद अंतर्गत नगर मनमाड राज्यमार्ग ते येवले आखाडा अमरधाम या खराब झालेल्या रस्त्याचं काम अखेर येवले आखाडा येथील ग्रामस्थांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानं आजपासनं सुरू करण्यात आलंय. दोन हजार बावीस साली सदरील रस्त्याच्या कामाची निविदा निघून ते मंजूर करण्यात आलं होतं. सात ते आठ महिन्यांपूर्वी कामाला सुरुवात देखील करण्यात आली होती. मात्र दरम्यानच्या काळामध्ये शासकीय यंत्रणांमधील त्रुटी तसेच काही स्थानिक अडचणींमुळे रस्त्याचं काम थांबलं होतं. सोमवारी तेवीस डिसेंबर रोजी येवले आखाडा येथील पावणे दोनशे ग्रामस्थांनी राहुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र येवले आखाडा ग्रामस्थांच्या या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरती मुख्याधिकाऱ्यांनी आज तात्काळ कामाला सुरुवात केली आहे. राहुरी नगर परिषद अंतर्गत जाधव वस्ती ते पाटबंधारे विभाग या रस्त्याचं काम अर्धवट झालं आहे. या कामासाठी एक्केचाळीस लाख पन्नास हजारांचा निधी मंजूर करण्यात आला. रस्त्याच्या कामाचा मुरमाचा एक थर देण्यात आला. येवले आखाड्यावरील शाळा, महाविद्यालयामधील विद्यार्थी, आजारी ग्रामस्थ यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या अमरधाम ते राहुरी महाविद्यालय या अत्यंत खराब झालेल्या रस्त्याच्या कामास लवकरात लवकर सुरुवात करावी. रस्त्याचे अतिक्रमण हटवून रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात यावं. ही रस्त्याची कामं लवकर न झाल्यास ग्रामस्थ केव्हाही आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील असं निवेदनामध्ये म्हटलं आहे.
करू का? आज आम्ही सर्व येवले आखाड्यातील युवक म्हणजे आमच्या रोडचा प्रश्न हा इतका गंभीर झाला होता की अक्षरशः हायवेपासून आहे ना येवले आखाड्यापर्यंत जायला एक किलोमीटरचा रोड आहे फक्त तो, त्याच्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागत होते. आणि याचं हे टेंडर दोन हजार बावीस सालीच निघालं होतं, परंतु याचं काम दोन वर्ष झाले अजून देखील झालं नव्हतं. म्हणजे त्याच्यात अडचणी काय होत्या सर्वसामान्य आमच्या येवले आखाड्यातल्या नागरिकांना कळतच नव्हत्या. त्याच्यामुळं सर्वांनी एक निर्णय घेतला की आपण सर्व गावची मीटिंग वगैरे घेऊ, यात अडचणी काय आहे, यात काय कुणी कमिशन घेते का, काय या रोडला कुठं काय अडचण आहे का, म्हणून सगळे आम्ही एकत्र आलो. एकत्र येऊन काल आम्ही गावात मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये असं ठरलं की आपण सी ओ साहेबांना निवेदन देऊ आणि त्या निवेदनातून इथून माहिती घेऊ की या रोडला नेमकं प्रॉब्लेम कुठे येतोय आणि या रोडचे नेमकं काम रखडलं आहे कुठं. म्हणून आज आम्ही जवळपास एक तीस चाळीस येवल्या आखाड्यातील युवक सी ओ साहेबांना भेटलो, त्यांनी आम्हाला तशी सगळी माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की हे काम येत्या दोन तीन दिवसात चालू होईल. परंतु त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला ज्यावेळेस फोन लावला, आज आम्ही इथं आलो तर कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे की काम आज लगेचच्या लगेच चालू झालेलं आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर हे युवकांच्या प्रयत्नांना यश भेटलेलं आहे आमच्या. आणि ना आणि यामुळेच आम्ही सगळेजण जर आमच्या गावातला कोणताही असा जर प्रश्न असला तर त्या प्रश्नासाठी आम्ही एक पंधरा वीस जणांची टीम केलेली आणि कोणाकडे जायची गरज नाही, आम्ही सगळे एकत्र येऊन कोणता जरी प्रश्न असला तरी सगळे एकत्र येऊन तो प्रश्न मार्गी लावणार आहोत. आणि आम्हाला जे सी ओ साहेबांनी जे आम्हाला जे मार्गदर्शन केलं तसं त्यांनी आमच्या ज्या मागण्या ऐकून घेतल्या आणि तत्पर कारवाई केली, त्याबद्दल सी ओ साहेबांचेही मी आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने व आमच्या युवकांच्या वतीने आभार मानतो. आणि तसंच इथून पुढे देखील आमच्या वार्डाकडे काय होतं, प्रत्येक वेळेस दुर्लक्ष केलं जातं. एकतर ते शिवाला असल्यामुळं तिकडे कोण लक्ष देत नाही, काही नाही, आणि कोणतीच म्हणजे ना पाण्या पिण्याच्या पाण्याची लाईन नीट येते, ना रोडचं काम होतं, ना काय होतं. त्यामुळं आम्ही सर्वजण इथून पुढे जर कोणताही प्रश्न असेल तर इथं येणार. त्यांनी आम्हाला तशी ग्वाही दिलेली की तुमचं कोणतंही काम असू द्या, तुम्ही इथं या, तुमचं काम मी हे झटपट आणि खूप लवकर हे पूर्ण करणार आहोत. आणि त्यामुळे त्यांनी आमचा रोडचा हा जसा प्रश्न मार्गी लावला आहे तसंच आम्ही त्यांना पुढच्या रोडची पण मागणी केली आहे. स्मशानभूमीपासून कॉलेजपर्यंत जो रोड आहे तो देखील इतका खराब झालेला आहे आणि तसं त्यांनी सांगितले की येत्या दोन ते तीन महिन्यात हा तुमचा रोड देखील आम्ही मंजूर करून देऊ आणि दोन ते तीन महिन्यात त्या रोडचं देखील काम होईल. त्यामुळं मी परत एकदा सी ओ साहेबाचे तसेच राहुरी नगरपालिकेचे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने व युवकांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.